स्पर्धकाचे नाव यश दीपक घवाळी विषय वृक्ष संवर्धनात आपले योगदान झुंजुमुंजु पहाट झाले की शेतकरी कामकरी कष्टकरी कामाला लागतात शेतकरी म्हणजे नव्या युगाचा गिरीधर पुतळा थंडी पावसात उन्हातानात शेतात जाऊन तो या भूमातेत नवरसांचा अंकुर रुजवतो त्याला खतपाणी घालतो पीक उभारून आलं की वेगवेगळ्या किडींपासून त्याचे संरक्षण करतो शेवटी ती धनसंपदा घरी आणतो ते धान्य हीच त्याची लक्ष्मी आणि तोच त्याचा परमेश्वर शेतकरी सहन करीत राबराब राबतो -राब -राब आणि जगाला अन्न पुरवतो म्हणूनच त्याला जगाचा पोशिंदा म्हटलं आहे निसर्ग सौंदर्याने नटलेल्या कोकणचा कॅलिफोर्निया करण्याच्या नादात हिरवा शालू परिधान केलेल्या वसुंधरेच दिवसा वस्त्रहरण होत आहे याला जबाबदार कोण वाढत्या लोकसंख्येमुळे व वा शहरीकरणामुळे वृक्षांची संख्या कमी होत आहे लाकडाचे ट्रकच्या ट्रक भरून शहराकडे जात आहेत प्रदूषण आणि हवेतील विषारी वायूमुळे श्वसनाच्या तसेच अनेक वेगवेगळ्या आजारांना तोंड द्यावे लागत आहे म्हणूनच आज कोरोनाच्या महामारीत ऑक्सिजनच्या अभावामुळे दवाखान्यात माणसं तडपडून तडफडून मरत आहेत त्या सर्वात कारणीभूत म्हणजे वाढती जंगल तोड तासभर ऑक्सिजन विकत देणाऱ्या डॉक्टरांना आपण देव मानतो पण आयुष्यभर फुकट ऑक्सिजन देणाऱ्या झाडांची खरंच कदर करतो का म्हणूनच आपण प्रत्येकाने आपल्या घराजवळ रस्त्याच्या कडेला आपल्याला शक्य होईल तिथे झाडे लावली पाहिजे म्हणूनच झाडे लावा झाडे जगवा। गणराया असू दे तुझ्या कृपेची सावली गणपती बाप्पा तू चमची माऊली तूच आमची माऊली